DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
सावित्रीबाई_फुले हे नाव केवळ एका स्त्रीचं नसून ती एक विचारधारा आहे. योगेश बहल. आज शुक्रवार दिनांक 3 जानेवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यालय, खराळवाडी, पिंपरी येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पिंपरी चिंचवड शहर जिल्हा यांच्या वतीनं क्रांतीज्योती सावित्रीबाई_फुले यांच्या जयंती दिनानिमित्तानं शहराध्यक्ष योगेश मंगलसेन बहल तसेच महिला अध्यक्षा प्राध्यापिका सौ कविता आल्हाट, शहरातील प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत सावित्रीबाई_फुले यांच्या प्रतिमेचं पूजन तसेच पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी शहराध्यक्ष योगेश बहल आपल्या भाषणात म्हणाले की सावित्रीबाई_फुले या महाराष्ट्राच्या सामाजिक सुधारणा चळवळीतील एक महत्त्वाची व्यक्ती म्हणून ओळखल्या जातात. त्यांनी जात आणि लिंगांवर आधारित भेदभाव आणि अन्यायकारक वागणूक नाहीशी करण्यासाठी काम केलंय. शिक्षणाच्या प्रसारासाठी अन्य सामाजिक क्षेत्रातही काम करणं गरजेचं आहे. स्त्रियांचा आत्मविश्वास वाढवणं गरजेचं आहे. हे सावित्रीबाईंनी ओळखून त्या काळातील समाजातील कठीण परिस्थितीत स्त्री शिक्षण किती गरजेचं व महत्त्वाचं आहे हा संदेश पोहोचवण्याकरता त्यांनी मुलींची पहिली शाळा सुरू करून काही क्रूर रूढींना सामोरं जात सावित्रीबाईंनी आपले पती ज्योतिराव फुले यांच्या सहकार्यानं मुलींना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचा धाडसी निर्णय घेतला. सावित्रीबाई या एक लेखिका देखील होत्या. त्यांची काव्यफुलं, सुबोध रत्नाकर, बावनकशी अशी विविध पुस्तकं देखील प्रकाशित आहेत. त्यांनी मराठी भाषेत लेखन केलेलं आहे. 3 जानेवारी हा दिवस बालिका दिन म्हणूनही साजरा केला जातो. हा दिवस स्त्री सक्षमीकरणासाठी नवा संकल्प करण्याचा दिवस आहे. आपण सर्वांनी सावित्रीबाईंच्या विचारांचा आदर ठेवून मुलींसाठी एक सुरक्षित आणि शिक्षण संपन्न भविष्य घडवावं याकरता त्यांच्या जयंती दिवशी त्यांचं स्मरण करून समाजासाठी कार्य करण्याचा आपण संकल्प करूया. त्यांच्या पवित्र स्मृतीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पिंपरी चिंचवड शहर जिल्हा यांच्या वतीनं अभिवादन करतो. यावेळी महिला अध्यक्षा प्राध्यापिका सौ कविता आल्हाट यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त केलंय. यावेळी शहराध्यक्ष योगेश मंगलसेन बहल, महिला अध्यक्षा प्राध्यापिका सौ कविता आल्हाट, माननीय सभापती विजय लोखंडे, युवक अध्यक्ष शेखर काटे, विद्यार्थी अध्यक्ष चेतन दुधार, प्रदेश उपाध्यक्ष ज्ञानेश्वर कांबळे, महिला वरिष्ठ कार्याध्यक्ष कविता खराडे, PGNT sale अध्यक्षा निर्मला माने, सुप्रिया सोळांकुरे, शहर उपाध्यक्ष तुकाराम बजबळकर, माऊली मोरे, शहर चिटणीस राजेंद्र म्हेत्रे, महेश ताकवले, धनाजी तांबे, सुनील अडागळे इत्यादी मान्यवरांसह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.